नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अलीकडेच झालेल्या ऐतिहासिक एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी जोडी पळालेली होती. ती म्हणजे हिंदकेसरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर ही जोडी त्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पळाली होती आणि ते हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचे मानकरी झालेले होते. त्यानंतर मित्रांनो, आता स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? जय भवानी माता जंगयात्रा मौजे भवानीवाडी दहिवडी तालुका माण जिल्हा सातारा बुधवार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो ठेवण्यात आलेलं आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एक्कावन्न हजार, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, चतुर्थ एकोणचाळीस, पंचम एकोणतीस, सहावा अकरा आणि सातवा सात असं हे एक ओपन bailgada शर्यत मैदान एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवार यावेळेस ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर श्रावणी यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन भव्य दिव्य bailgada शर्यत दोन हजार चोवीस पर्व तिसरे एक आदत एक बैल गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थळ मौजे चौधरवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी हे भव्य असं आदत चॅम्पियन मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पंचम क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक पंधरा हजार आणि सातवा क्रमांक बारा हजार, आठवा क्रमांक अकरा हजार अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो करण्यात येणार आहे. या मैदानाचं सुंदर असं समालोचन प्रवीण घाटे आणि प्रताप तात्या झांजुर्णे हे करणार आहेत आणि झेंडापंच म्हणून राजेंद्र धनवडे बापू करेगावकर हे असणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल या दोन मैदानापैकी कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन या होणाऱ्या बावीस ऑगस्टच्या एक आदत एक बैल मैदान चौधरवाडी येथे आपल्याला स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा हा मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे.
सर्जा मैदानामध्ये पळा येणार नसल्यानंतर सर्जाचा पायरा कोण ही ही उत्सुकता सर्जाप्रेमीला लागते. तर मित्रांनो, हे आपल्याला मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के सांगणार आहे की या आदत चॅम्पियन मैदानामध्ये सर्जा कोणाबरोबर पळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.